नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हवं मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव पाच हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव पाच हजार पार? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव हा पाच हजार पार? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मिळवायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर याच्यासाठी देशातील सोयाबीनचा बाजारभाव आणि अमेरिका यांचं आपापसामध्ये इंटरकनेक्शन काय? अमेरिकेमुळे खरंच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा बदलू शकतो? अमेरिकेमुळे खरंच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो पाच हजार पार? या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर मी करणार आहे या ठिकाणी प्रस्तुत. जर अमेरिकेचा विचार केला तर अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा की अमेरिकेचं आणि आपल्या भारताचं नक्की नातं काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही एक मे नंतर सुरू होते आणि खऱ्या अर्थानं पंधरा मे पासून त्याच्यात गती प्राप्त होते. भारतामध्ये सोयाबीनची पेरणी दहा जून पासून सुरू होते, पण पंधरा जून पासून त्यात गती पकडली जाते.
आणि अमेरिकेचं सोयाबीन हे पंधरा सप्टेंबर नंतर विक्रीला उपलब्ध होतंय, तर भारताचं सोयाबीन हे पंधरा ऑक्टोबर नंतर विक्रीस उपलब्ध होतंय. मग जर एकंदर या ठिकाणी आपण सर्वांनी विचार केला तर अमेरिका व भारत या दोघांचं असणारं सोयाबीनची पेरणी व विक्री जवळपास तीन चार आठवड्याचा फरक सोडला तर जवळपास ही सोबतच आहे. पण त्याचबरोबर ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे व उरुग्वे ही जे इतर देश आहेत यांच्यामध्ये सोयाबीनची पेरणी डिसेंबरच्या आसपास होते, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर, आणि सोयाबीन विक्रीसाठी मार्च एप्रिलपासून सुरू होते. म्हणजे याच्यामुळं भारताचं आणि अमेरिकेचं कनेक्शन महत्त्वाचं, कारण दोघांचं सोयाबीन त्यावेळेस मार्केटमध्ये येते. आता अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेत काय घडामोड घडली तर याचा थेट फरक, परिणाम आणि फायदा भारताला होतो. जसं की बघा, आता यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार, याच्यामुळे सोयाबीनचं उत्पादन साहजिकच घटणार, याचा परिणाम पंधरा सप्टेंबर नंतर होणार. म्हणजे याचा विचार केला तर पंधरा सप्टेंबर नंतर सोयाबीनची आवक कमी झाली की आपोआप तुमच्या लक्षात येईल की आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार. आणि या सर्व घडामोडीमुळे एक गोष्ट लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी अमेरिकेची सोयाबीनची पेरणी घटणार, त्यामुळे उत्पादन घटणार, त्यामुळं आपल्याला अमेरिकेमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात दर वाढताना दिसतील व याच्यामुळे देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा सुधारतील आणि यामुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होईल, परंतु ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या दरम्यान तोपर्यंत नाही. पण एवढं खरं आहे की अमेरिकेमुळे मात्र देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पार, परंतु ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी कुठेतरी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.